टीडब्ल्यूजे कंपनीत 11,000 गुंतवणूकदारांपैकी 1600 पोलीस कर्मचारी आणि अधिकारी असल्याची कबुली दिल्याचा धक्कादायक व्हिडिओ आला समोर. जवळपास 11,000 गुंतवणूकदारांनी गुंतवणूक केलेल्या टीडब्ल्यूजे ट्रेड विथ जॅझ he company फसवणुकीच्या आरोपांमुळे चर्चेत आहे. या कंपनीविरुद्ध चिपळूण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला आहे. दरम्यान टीडब्ल्यूजे कंपनीत 11,000 गुंतवणूकदारांपैकी 1600 पोलीस कर्मचारी आणि अधिकारी असल्याची कबुली दिल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि त्यामुळे खळबळ उडाली आहे. टीडब्ल्यूजे कंपनीत तपास करणाऱ्या पोलिसांचेच कोट्यवधी रुपये असल्यामुळे खळबळ उडाली आहे.
अकाउंटिंग म्हणून तरी म्हणा सिंगापूरला फंड आल्यानंतर इथून होणार नाही. हे नॉर्मल अकाउंटिंग आहे ना, त्याच्यामध्ये ते शक्यच नाही, कारण ते फ्रॉड फ्रॉड म्हणायचं, ज्याचा होईल तोही मरेल आणि जो करेल तोही मरेल एकदम. कारण 11,000 लोकांचा लाख आणि त्यात 1600 पोलीस इन्व्हेस्टर आहेत, SP पासून तर अगदी साध्या कॉन्स्टेबल पर्यंत आहे ना. चिपळूणचा अख्खा पोलीस स्टेशन.
डीवायएसपी चिपळूणचे, काय नाव त्यांचं?
राजेंद्र.
बरोबर. त्यांचे तुमच्याकडे जवळजवळ कोटी 1.5 कोटी रुपये आहेत. मला भेटणार होते ते.
बापरे.
त्यांनी
पेट्रोलचा विषय समजला ना.
ते बोलले मला त्या लेडीजला भेटायचंय बोलले, पण मी नाही गेले. मला काय गरज पडली बाबा?
त्या दिवशी दोन पोलीस आले होते ना, मॅडम आणि ह्या. एकाचे 65 लाख, एकाचे 40 लाख.
नाही, तिला बोलले ना मी. तिला काय बोलले, तुम्ही बोलते, त्या काय म्हणल्या, तुम्ही कंपनीत काही करा, फक्त तू आम्ही कशासाठी आलो, हे जे इथं या पोरी आहेत यांना काही त्रास होता कामा नाही, आम्ही फक्त या गोष्टीसाठी आलो. त्या मला एक शब्द आणि त्या जाताना यांना पण बोलल्या का बाबा तू बायको कुठून करून आणली म्हणून.